अजिंक्यतारा किल्ल्यावरील दक्षिण दरवाजाच्या पायथ्याला झाडावर बिबट्याचा तर खाली तरुणीचा मृतदेह बुधवारी सायंकाळी आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. नेमका प्रकार काय आहे हे अद्याप समोर आले नसून शवविच्छेदन अहवालानंतरच वस्तुस्थिती समोर येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. नागठाणे परिसरातील सतरा वर्षाची अल्पवयीन मुलगी वीस दिवसांपूर्वी बेपत्ता झाली होती. याबाबत बोरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. बुधवारी दुपारी अजिंक्यताऱ्यावरील दक्षिण दरवाजाच्या बाजूकडे झाडाखाली मुलीचा मृतदेह तर झाडावर बिबट्याचा मृतदेह दिसला. एकाच ठिकाणी मृतदेह आढळल्याची माहिती शहरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांना दिली. त्यानंतर मस्के यांनी उपनिरीक्षक सुधीर मोरे, अनिल शिरोळे, सुजित भोसले, इरफान पठाण, पंकज मोहिते आदींना त्या ठिकाणी पाठवले. त्या पथकाने तेथे जाऊन मृतदेहाचा पंचनामा केला. तसेच वनविभागाचे अधिकारी व कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले. मुलीने अजिंक्यतारा किल्ल्यावरून उडी टाकून आत्महत्या केली असावी अशी शंका उपस्थित केली जात आहे. तर बिबट्याचा झाडाच्या दोन्ही फांद्यांमध्ये अडकून मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र शवविच्छेदन अहवालानंतरच यातील नेमका प्रकार काय आहे हे समोर येईल.